नंदुरबार जिल्ह्यामधील अक्राणी तालुक्यातील खुटवडा गावामधील मन विचलित करणारा व्हिडिओ समोर आलाय. प्रसूतीसाठी गर्भवती महिलेला पुराच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. बांबूची झोळी बनवून आठ किलोमीटरची पायपीट करावी लागली आहे. नदीपात्राजवळ गर्भवती महिलेची प्रसूती झाल्याची धक्कादायक घटना घडली. अशिक्षित सासूने वाटेतच सुनेची प्रसूती केली. नवजात बालकासोबत महिलेला मालवाहतूक वाहनामधून रुग्णालयामध्ये पोहोचवलं. राजबर्डी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये महिलेवर उपचार सुरू आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवादरम्यान महत्त्व दिले जाते ते खामगाव येथील मानाच्या लाकडी गणपतीला. साधारणतः दीडशे वर्षांपूर्वी बोर्डी नदीच्या पात्रामध्ये वाहून आलेल्या या लाकडी गणपतीची अय्याजी लोकांनी सराफा भागामध्ये स्थापना केली आणि तेव्हापासूनच खामगावकरांसाठी हा लाकडी गणपती मानाचा गणपती म्हणून ओळखला जाऊ लागलाय. भंडारा जिल्ह्याच्या वैनगंगा नदीवर असलेल्या नवनिर्मित अंभोरा केबल पूल आणि गोसीखुर्द धरण बचावले. भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये दोन दिवस आलेल्या पावसामुळे वैनगंगा नदीने आपलं पात्र सोडलं. जे काही मिळेल त्या आपल्यासोबत वाहत घेऊन जाऊ जात होती. इतक्यात कोरंबीजवळ ठेवलेली शंभर टन वजनाची क्रेन पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेली. काही किलोमीटर अंतरावर क्रेन पकडण्यात आली. ही क्रेन आणखी चार किलोमीटर पुढे गेली असती तर अंभोरा केबल ब्रिज तुटला असता, तर ही क्रेन पुढे असती, गोसीखुर्द धरणाला आदळली असती. त्यामुळे गोसीखुर्द धरण तुटण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. हा मोठा अनर्थ टळलाय. जनावरांना चरण्यासाठी नेलेल्या शेळ्यांवर दडून बसलेल्या लांडग्याने आठ पैकी सात शेळ्या ठार करून फस्त केल्याची घटना अड्याळ वन विभागाअंतर्गत येत असलेल्या उमरी येथे घडलेली आहे. यामध्ये शेतकरी कवडू भिवाजी चंडी मेश्राम याचे हजारो रुपयांचं नुकसान झालंय. वन विभागाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा केली आहे. दुचाकीला ट्रकने धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार ट्रक खाली आला, परंतु दुचाकीस्वाराने समय सूचकता दाखवून आपले प्राण वाचवल्याचा चित्तथरारक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून हा अपघात काळजाचा ठोका चुकवणार आहे. यवतमाळच्या महागाव तालुक्यामधील काऊरवाडी येथील ही घटना आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावरती हुंडाई कारचा विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये दोन जण ठार झाले असून एक जण गंभीर जखमी झालाय. येवला तालुक्यामधील आंबेवाडी येथे पहाटेच्या सुमारास ही घटना घडली आहे.
पिकांना सिंचनासाठी लावलेला विद्युत मोटार पंप विहिरीतून बाहेर काढण्यासाठी शेतातील विहिरीमध्ये उतरलेल्या शेतकऱ्याचा विहिरीमध्ये निर्माण झालेल्या विषारी वायूमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भंडारा जिल्ह्याच्या परसोडी नागशेत शिवारामध्ये ही घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये स्थानिक परसोडी नाग येथील रामचंद्र टिकाराम बावनकुळे वय वर्ष सत्तावन्न या शेतकऱ्याचा मृत्यू झालेला आहे. तब्बल अठरा तासानंतर मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. मालकीच्या शेतामध्ये पाहणी करायला गेलेल्या शेतकऱ्यावर मधमाशाने केलेल्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. घडलेल्या घटनेमुळे गावामध्ये आणि कुटुंबामध्ये शोककळा पसरली आहे. रवींद्र माथुरकर वय वर्ष बावन्न, राहणार पवनी असं या मृतकाचं नाव आहे. येवले शहरामधील पहाड गल्ली येथील त्रिमूर्ती फ्रेंड सर्कल दरवर्षी विविध असे सामाजिक आणि प्रबोधनकारक देखावे सादर करत असतात. गेल्या एक्केचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या या मंडळामध्ये यंदा तुळजापूर येथील तुळजाभवानी मातेचा हुबेहूब देखावा साकारलाय. तसंच मंदिर परिसरामध्ये असलेली दीपमाळ, महाद्वार तसेच गाभाऱ्यामध्ये असलेली देवीची मूर्ती या सर्वच गोष्टी देखाव्यामध्ये साकारल्यात. भंडारा शहराला लागून असलेल्या गणेशपूर येथील सन्मित्र गणेश मंडळाच्या वतीने पंचवीस मुखी गणेश मूर्ती स्थापन केली, तर जगन्नाथपुरी येथील देखावा साकारण्यात आलाय. सन्मित्र गणेश मंडळाच्या वतीने दरवर्षी नवनवीन देखावे तसेच वेगवेगळ्या मूर्ती स्थापन केल्या जात असतात. या गणेशाला पाहण्यासाठी दूरवरून दररोज हजारो भाविक येत असतात. येवला शहरातील कुंभार गल्ली येथील शीतला माता दक्षिणमुखी मुखी हनुमान मंडळाने यंदाच्या वर्षी जगन्नाथपुरी मंदिराचा हुबेहूब देखावा साकारलाय. हा संपूर्ण देखावा प्रदूषण विरहित असून कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचा वापर न करता मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा देखावा साकारलाय. या जगन्नाथपुरीच्या दर्शनाकरता देशाच्या ओडिसा राज्यामध्ये जावे लागते. त्याच जगन्नाथपुरीचं दर्शन येवलावासियांना जागेवर घडवलं जात आहे.